समृद्धी महामार्ग नागपूर ते आमने. सध्या आपण जिथे आहोत तो आमनेचा पट्टा रस्ता हा नागपूर समृद्धी महामार्ग. हा पूर्ण रस्ता जो अलिबाग JNPT उरणवरनं येऊन विरारसाठी जाणारा रस्ता आहे किंवा याला तुम्ही पुढे गेल्यावर मुंबई ते दिल्ली महामार्ग असं बोलू शकता. आणि हा जो पुढे मुरबाड रोड, त्यानंतर कर्जत, बदलापूर असा करत जातो हा रस्ता. हा जो समोर तुम्हाला पूर्ण पूल दिसत आहे तो म्हणजे mumbai nagpur समृद्धी महामार्ग, जो इगतपुरीवरनं सुरू होतो आणि आमनेसाठी येतोय. आणि आता सध्या जिथे आपण उभे आहोत तो भाग म्हणजे आमने. हे बघा, आमनेचा हा मुख्य भाग आहे आणि आमनेवरनं हा जो ब्रिज आहे इथून पुढे दिल्लीला जायला रस्ता आहे जो मुंबईसाठी चेंज असतो. इथून जर पुढे गेलो तर पुढे एक रस्ता आहे जो वडपे डोंगराजवळ आहे, तिथून मुंबईला टर्न आणि सरळ गेल्यावर डायरेक्ट दिल्लीसाठी. आणि हे आमने गाव, मग मी झूम करून दाखवतो थोडा. हे बघा, ब्रिजला म्हणजे आता कलर रंगवण्याचं काम चालू आहे, त्यामुळे जर गव्हर्नमेंट बोलले की लवकरात लवकर चालू होणार आहे तो हा ब्रिज. असं वाटत तर नाही की 2-4 महिन्यात चालू होईल म्हणून. हा पुरा आमने गाव आणि याच आमने गावाच्या आजूबाजूला कुठेतरी भारतातील सर्वात मोठा स्टेडियम देखील उभारला जाणार आहे. आणि हा जो रस्ता आहे खालचा पूर्ण पाण्याने भरला आहे. इथून जो समोर खालतून जाणार तो अलिबागसाठी जाणारा रस्ता आहे जो विरारवरनं येणार आहे आणि पुढे जो आहे तो इंटरचेंज आहे विरारवरनं येणार आहे. इथलेच का आपण? ओके, काय माहिती द्याल का? ओके ओके, हे भाऊ आहे इथले, त्यांना काहीतरी वेगळं वाटलं, काहीतरी करतो म्हणून थांबले. हा जो रस्ता आहे खालचा तो अलिबागला जाणारा रस्ता आहे जो विरार आपला वज्रेश्वरी इथे त्याचा मेन इंटरचेंज आहे, वज्रेश्वरीवरनं येणार आहे. आणि जो दिल्लीवरनं येईल तो इथून खालतून जो वळण गेले आपल्या ज्या डाव्या हाताला ती पूर्ण नागपूरसाठी जाणारी आहे. सध्या जो पट्टा आहे नागपूरवरनं तो माझ्या अंदाजे कसारापर्यंत चालू झालेला आहे. तिथून इगतपुरी ते आपला आमने गावाचा जो रस्ता आहे त्याचा जे बोलले की गव्हर्नमेंट येत्या 2-4 महिन्यात चालू होईल, त्यासाठी जी ही व्हिडिओ आहे. आणि माझं तरी वाटत नाही 2-4 महिन्यात. तुम्हाला काय वाटतं 2 महिन्यात चालू होईल का हे सर्व? <laughs> 2 वर्ष अजून वर्ष तरी जाईल. हा नाही, चालू झाला तर एक पट्टा. आणि ऍक्च्युली चालू आमनेवर चालू झालं पुढे गावात मोठा प्रॉब्लेम आहे, तिथनं आपल्या 2 रिक्षा गेल्या तरी प्रॉब्लेम होतो, असं आहे. हा जो रस्ता आहे हा पडघ्यावरनं कल्याणला जाणारा रस्ता आहे आणि इथून bhiwandi साधारणतः 14 ते 15 किलोमीटर अंतरावर. आणि जो वरचा पट्टा आहे बघा काम चालू आहे, तो वडपेचा जो डोंगर आहे तिथे उतरणार आहे. आणि त्याच्यावरनं जाऊन मग जो डाव्या हाताला जेव्हा आपण वळण घेऊ तेव्हा bhiwandi जाणार आहे. तिथून साधारणतः एकाच किलोमीटरवर वडपे, तिथे देखील रस्त्याचे आटपदरीकरणाचे काम चालू आहे की जेणेकरून जेव्हा इथनं गाड्या सुसाट वेगात येतील तर त्यांना कुठे ब्रेक लागू नये म्हणून ते आटपदरीकरण चालू आहे वडपे ते माजीवाडा. त्याचा देखील बराचसा काम झालेलं आहे, 80-90% काम झालेलं आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. ते बघा डंपर चाललेले आहेत, बराचसा काम चालू आहे आणि शक्यता नाहीच आहे की लवकरात लवकर चालू होईल. जसे आपल्याला भाऊ बोललेत की कधी इथनं चालू होईल, त्या लहान गाड्या असू शकतील, कारण लहान गाड्या देखील येऊ शकत नाही. कारण हा जर एक्सप्रेस वे मोठा समृद्धी महामार्ग आहे तर याला मध्ये बॅरिकेड देखील लावू शकत नाही की बाबा छोट्याच गाड्या गेल्या पाहिजे, मोठ्याच गाड्या गेल्या पाहिजे. अशा प्रकारे इथे देखील काम चालू आहे. हा पूल आहे, पुलावरनं आपला जो महामार्ग जाणार आहे समृद्धी महामार्ग तो वरतून जाईल आणि खालतून आपला जो कल्याण पडघा रस्ता आहे तो असेल. हा बघा हा रस्ता मगाशी मी व्हिडिओ दाखवला, मी तिथे उभा होतो आणि तिथून मला वरती यायची हिंमत नव्हती, परंतु हे भाऊ यांनी माझी हिंमत वाढवली, बोलले तुम्ही घाबरू नका, चला मी सोबत आहे. त्यामुळे मी इथे वरपर्यंत आलेलो आहे आणि वरपर्यंत आल्यामुळे तुम्हाला मी हा रस्ता दाखवू शकतो. हा जो खालचा रस्ता आहे हा जो अलिबाग JNPT उरणवरनं येऊन विरारसाठी जाणारा रस्ता आहे, किंवा यालाच तुम्ही पुढे गेल्यावर मुंबई ते दिल्ली महामार्ग असं बोलू शकता. आणि हा जो पूर्ण रस्ता आहे हा नागपूर समृद्धी महामार्ग, हा पूर्ण रस्ता पाहू शकता तुम्ही. चला आता आपण पुढे जाऊया आणि अजून एक लॉंग ड्राईव्ह करूया. आपल्यासोबत आपले भाऊ आहेत. भाऊ तुमचं नाव? अशोक जोशी. हे भाऊ आपल्यासोबत आहेत, यांच्यामुळे आज पुढपर्यंत जाऊया. चला हे बघा मी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला आलोय, मग तिथे उभा होतो, आता इथे आलेलो आहे. आणि आज रस्ता जो तुम्हाला बोललो होता अलिबागसाठी जाणारा, जो इथून पुढे मुरबाड रोड, त्यानंतर कर्जत, बदलापूर असा करत जातो हा रस्ता. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा काम चालू आहे. आणि आता आपण पुढचा राऊंड मारूया. चला आता पुढचा रस्ता बाईकने ड्राईव्ह करूया. जय श्रीराम. आपल्या इथे भाऊ भेटले म्हणून आपण पुढपर्यंतचा व्हिडिओ बनवत आहोत. बरंच लांब पोहोचलेत ते, पण अजून इथे जाऊ.
काही दिवसांनी मला वाटतं हा रस्ता कदाचित बंद करतील असा अंदाज आहे, कारण या रस्त्यावर वाहतूक जरा जास्तच होत चाललेली आहे. जास्त प्रमाणात वाहतूक आहे. जसा काय आपण एखाद्या साधारण रस्त्यावरनं येतो जातो तसं चालू आहे. पुढे जे आहे ते डॅमचा रस्ता आहे, आपल्या इथे भाऊ डॅम दाखवणार आहे ते. आणि याच आजूबाजूला कुठेतरी मोठे ग्राउंड बनणार आहे, भारतातील सर्वात मोठे ग्राउंड. पूर्ण चिखल चिखलवाला रस्ता झालेला आहे. समृद्धी महामार्ग नागपूर ते आमने. सध्या आपण जिथे आहोत तो आमनेचा पट्टा आणि हे भाऊ आपल्या सोबत आहे, हे गाडी चालवत आहेत. आणि हा पुरा आमने गाव आहे, आमनेतला पट्टा. इथेच कुठेतरी बाजूला डॅम आहे, ते आता दाखवते आपल्याला कुठे येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला तसेच चॅनेलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नये. आणि हो, बेल क्लिक करा जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि कमेंट्समध्ये जरूर नमूद करावे की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या प्रतिक्रियांद्वारे मला पुन्हा एकदा काहीतरी नवीन वेगळा काहीतरी दाखवण्याचं, नवीन काहीतरी व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळत असते. एका दिवस मस्तपैकी रविवार काढू हा पूर्ण रस्ता तुम्हाला मी दाखवेल जो इगतपुरीपर्यंत जातो. परंतु सध्या वेळेअभावी आपल्याला इतका काही करता येणार नाही, पण जितका करता येऊ शकतो तितका आपण करू शकतो.
एक राईड समृद्धी महामार्गावरची आमने ते इगतपुरी. आमने म्हणजे जिथे तिन्ही महामार्ग एकत्र येतात, जसा दिल्ली मुंबई किंवा अलिबाग ते विरार किंवा नागपूर मुंबई, असे एकंदरीत तीन महामार्ग आहेत. आणि ह्या आमने गावापर्यंत कसं यायचं याच्यासाठी देखील मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत पूर्वीच, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटेल या दोन्ही व्हिडिओची की आमने गावापर्यंत कसे पोहोचावे. प्रवास समृद्धी महामार्गावरचा. बाप रे बाप, टोल नाका आहे का? वा वा वा, काय मिळणार आहे भरता समृद्धी महामार्ग. बऱ्याच लांब लांबच्या गाड्या येतात. हा मैदानचा मी बोललोय, ती जागा कुठे मैदान बनतोय ती? बाप रे बाप, सगळ्यात मोठा मैदान भारतातील.